नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Dr. Dattatray Gawade, शास्त्रज्ञ पीक संरक्षण, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव. आता आपण सप्टेंबर महिन्यामध्ये भात पिकाचा जर विचार केला तर भात पिकामध्ये आम्ही एकच मागच्या आठवड्यात किंवा ह्या आठवड्यातसुद्धा मावळ, मुळशी, खेड, आंबेगाव, जुन्नर किंवा सर्वच भात पिकातला जो एरिया आहे या एरियामध्ये ज्यावेळेस फिरलो त्यावेळेस वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव भात पिकावर आम्हाला दिसून आलेला आहे. मग ह्या भात पिकाचा जर विचार केला आणि आत्ताचं भात पीक जर आपलं बघितलं ह्या महिन्यातलं तर वाढीच्या अवस्थेत आहे. एक 8-15 दिवसामध्ये किंवा एक 15-20 दिवसामध्ये आपले ते पोठऱ्यामध्ये येईल आणि ह्याच्यानंतर पोठऱ्यात आल्याच्या नंतर ते वांब्याबाहेर फेकलं जाईल किंवा कणीस तयार होईल आपल्या भातांचं. आणि मग ह्या पिरियडमध्ये जर भात पिकावर वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव जर झाला किंवा आत्तासुद्धा आम्हाला काही भागामध्ये दिसून आलेला आहे, तर हा प्रादुर्भाव जर झाला तर आपल्याला भात पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. मग ह्याच्यामध्ये आपल्याकडं आमच्या जे निदर्शनास आलेलं आहे त्याच्यामध्ये जर बघितलं तर सीड ब्लाईट जो असतो तो एक, त्याच्यानंतर करपा म्हणजे बुरशीजन्य करपा आणि कडा करपा म्हणजे हा बॅक्टेरियल करपा, असे आम्हाला दोन चार प्रकारचे रोग आम्हाला त्या भात पिकावर जाणवले आहेत. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर ह्याच्यात कडा करपा सुद्धा येतो, म्हणजे त्याला आपण जर बघितलं तर जीवाणूजन्य करपा सुद्धा म्हणलं जातं किंवा बॅक्टेरियल ब्लाईट सुद्धा आपण त्याच्यामध्ये म्हणतो. ह्याच्यामध्ये भात पिकाच्या जे पानं असतात हे साईडनी करपत जाते, तर दोन्ही साईडला आपल्याला करपलेले दिसतात, म्हणून त्याला कडा करपाच म्हटलं जातं. आणि मग हा कडा करपाचा प्रादुर्भाव जर आपल्याला आपल्या पिकामध्ये झालेला दिसला तर ह्याच्यासाठी आपल्याला महत्त्वाचं कॉपर ऑक्सिक्लोराईड 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाणी आणि जर फवारणी केली स्टिकर टाकून तर आपल्याला त्याचं व्यवस्थितरित्या कंट्रोल मेजर करता येतं. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपण काही हे बुरशीनाशक आपलं बॅक्टेरिसाईड जे आहेत हे सुद्धा वापरणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये जर बघितलं तर ॲग्रोमायसिन आहे, त्याचबरोबर मँकोजेप आहे, हे सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये वापरता येतं आणि त्याच्यामुळे आपल्याला ते करता येतं. ह्याच्या साधारणपणे 1 ते 2 फवारण्या जर घेतल्या तर आपल्याला हा कडा करपा आपल्याला व्यवस्थितरित्या नियंत्रणात आणता येतो. ह्याच्यानंतर करपा एक आहे, म्हणजे हा बुरशीजन्य करपा भात पिकावर दिसून येतो. आणि या बुरशीजन्य करपामध्ये आपल्याला जर बघितलं तर हेक्झाकोनॅझोल आहे, प्रोपिकोनॅझोल आहे, हे सुद्धा आपल्याला जे बुरशीनाशक आहेत हे जर फवारले तर आपल्याला ह्याचं कंट्रोल मेजर व्यवस्थित राहतं. ह्या बुरशीजन्य करपामध्ये आपल्याला पानं पिवळे पडलेले दिसतात, वरून करपलेले पानं दिसतात. त्याचबरोबर काही वेळेस त्या जो बुंदा असतो तिथपर्यंत ह्याचा प्रादुर्भाव जातो आणि मग त्याच्यामुळे झाड पूर्णपणे आपलं वायाला गेलेलं दिसतं किंवा त्याचं म्हणजे नुकसान होतं. मग आपल्याला व्यवस्थितरित्या जे उत्पादन आहे ते येणार नाही. तर ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याला जर बघितलं तर कॉपर ऑक्सिक्लोराईड, हेक्झाकोनॅझोल, प्रोपिकोनॅझोल हे जे बुरशीनाशक आहेत, त्याचबरोबर M45 किंवा कार्बेन्डाझिम प्लस मँकोजेब हे जे बुरशीनाशक आहेत, ह्याचं जर अल्टरनेट आपण 2 ते 3 फवारण्या जर केल्या तर आपल्याला भात पिकाचं व्यवस्थित संगोपन करता येईल. आणि ह्या सप्टेंबरमध्ये किंवा जे वाढीच्या अवस्थेत आहे किंवा ह्याच्यानंतर पोटऱ्या बाहेर पडत्या, ह्या पिरियडमध्ये आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थितरित्या याचं नियंत्रण.